किसानों के हक में कार्यरत संस्था रयत क्रांति पक्ष द्वारा दिनांक 12 नवंबर को एक पत्र परिषद लेते किसानों पर हो रहे अत्याचारों पर खुलासा किया गया। प्रस्तुत है दृश्यांकन। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
काय कामकाज आहे, आजपर्यंत काय काय कामं केले?
पहिल्यांदा मी सगळ्या पत्रकारांचे रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. आम्ही साधारणतः 7 तारखेपासून नाशिक जिल्ह्यापासून हा दौरा सुरू केला आहे. माननीय सदाभाऊ खोत साहेबांच्या माध्यमातून पक्षाच्या आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांना कुठेतरी बळ दिलं पाहिजे आणि शेतकऱ्याची संघटना ही वाढली पाहिजे या संदर्भात पहिला उद्देश. आणि दुसरा उद्देश आमचा असा आहे की या महाराष्ट्रातल्या गेल्या 4 वर्षापासून जे संकट शेतकऱ्यांवर नेहमी येत आहे याला कुठेतरी शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत त्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हा दौरा उद्देश त्याचा महत्त्व आहे. या उद्देशाच्या पाठीमागे साधारणतः आम्ही ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये फिरलो त्या जिल्ह्यांमध्ये आम्हाला असं जाणून आलं की साधारणतः जो शेतकरी गेल्या कोरोनापासून ज्या शेतकऱ्याने कोरोनासाठी शहरी लोकांना वाचवण्यासाठी असंख्य कष्ट करून आणि शेताभातातला अन्नधान्य हे शहरापर्यंत पोहोचवलं, देशापर्यंत पोहोचवलं, परंतु हे करत असताना गेल्या 2-3 2.5 वर्ष झाले पाऊस प्रमाण वाढलेला आहे, नुकसानी खूप होत आहे. त्याचबरोबर जो हमी भाव आपला दिलेला आहे शासनाने त्या हमी भावामध्ये खूप तफावत शेतकऱ्याला पडते अन्नधान्याची, तर त्या दरामध्ये पण मोठं नुकसान त्या शेतकऱ्याचं झालंय आणि त्यामुळे पीक कर्ज जे असेल बँक, एक मिनिट साहेब, मी माझं बोलल्यानंतर तुम्हाला देतो.
माझा प्रश्न तो नाही आहे. नाही, पण प्रश्नाचं उत्तर द्या ना. आम्हाला प्रेसला जायचं आहे,
अजून 1 वाजता
माझ्या
1 वाजता प्रेस आहे, आम्हाला लवकर जायचं आहे. जो आता तुमचं आम्हाला समजलं, तुमची प्रेस नोट आहे आमच्याकडे. आता आम्ही जे विचारू त्याचं उत्तर द्या प्रामाणिक.
हो हो
तुम्ही यांनी सांगितलं ना दौरे ते
ते बाकीचे त्यांनी सांगितलं आम्हाला.
आता आमच्या याच्यामध्ये या रयत क्रांती संघटनेचा जो कार्यकर्त्यांचा पाठीशी उभं राहण्यासाठी हा पहिला दौरा, याच्यात आमचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट आमचे आशिष वानखेडे साहेब हे विभागीय अध्यक्ष विदर्भाचे आहेत.
लक्षामध्ये आहे.
या विदर्भात आमचे कार्यकर्ते कार्यरत आहेत. या ठिकाणी मोठे आंदोलन सुद्धा त्या प्रमाणात त्यांनी केलेले आहे, परंतु कुठेतरी नवीन कार्यकर्ते असल्यामुळे तो प्रॉब्लेम थोडासा वार्ताहरांसंदर्भात त्यांचा येत असेल, परंतु एक चांगल्या पद्धतीचं काम यांनी विदर्भात या ठिकाणी उभं केलेलं आहे.
तर येणाऱ्या काळात रयत क्रांती पक्ष निवडणुका लढवणार आहे का? जिल्हा परिषद, पंचायत समिती?
पक्षाचं आमचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष
थोडं जम्बलिंग झालं ते.
आज या ठिकाणी पक्ष आणि संघटना असा संयुक्त दौरा आहे.
हां.
आदरणीय पगार साहेब हे संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहे, तर त्यांचं थोडं लक्षात आलं नाही. मी भानुदास शिंदे पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे. साहेबांनी जो प्रश्न केला की आजपर्यंत रयत क्रांती पक्षाने परभणी किंवा विदर्भासाठी अमरावतीसाठी काय केलं किंवा काय आंदोलन केली किंवा काय कामकाज केलं, तर या संदर्भात मी पत्रकार साहेबांना मी सांगू इच्छितो की आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांनी रयत क्रांती संघटनेनंतर रयत क्रांती पक्ष रजिस्ट्रेशन केला.
हां सर. हॅलो. हो, रेकॉर्डिंग.
अवघ्या आता 5-6 महिन्यापूर्वी पक्षाचं काम चालू होतं. तत्पूर्वी कोरोना वगैरे ह्या काळामध्ये <clears throat> जास्त काम करता आलं नाही, परंतु तरीसुद्धा एवढ्या 5-6 महिन्यामध्ये रयत क्रांती पक्षातर्फे एक यश आलेले काम सांगतो की आपण रयत क्रांती पक्षातर्फे आपल्या शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता, कर्जमुक्ती, वीज बिल मुक्ती, विम्याचे प्रश्न आणि सिबिल स्कोअरचा प्रश्न, हे जे राज्यव्यापी प्रश्न होते ते सर्वच विभागाला, जिल्ह्याला लागू होतात. या अनुषंगाने आम्ही पक्षाच्या वतीने आपल्या सिबिलच्या संदर्भामध्ये बारामती लोकसभा बांधणीसाठी केंद्रीय वित्तमंत्री महोदया जेव्हा आमच्या दौंड तालुक्यात आल्या त्यावेळेस आम्ही त्यांना या शेतकऱ्याच्या वतीने एक निवेदन दिलं होतं की शेतकऱ्यांना काही महिन्याला, 2 महिन्याला, 3 महिन्याला शेतीमालाचे पैसे मिळत नाही आहेत. शेतकऱ्यांना 3 महिने, 6 महिने, 12 महिने, 2 वर्षानंतर कधीतरी पैसे मिळतात किंवा शेतीमाल जर खराबच झाला, बाजारभाव नाहीच मिळाला तर पैसेच मिळत नाही. त्यामुळं शेतकरी शेती कर्ज वेळेत भरू शकत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा सिबिल खराब होतो आणि मग शेतकऱ्यांना सिबिलची आट नसावी अशी मागणी पक्षाच्या वतीने आम्ही वित्तमंत्री महोदयांना निर्मलाजी सीतारामन यांना केली होती. आणि फार ही आनंदाची गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी, हा देशव्यापी प्रश्न आहे शेतकऱ्यांचा सिबिलचा प्रश्न, तो केवळ एक निवेदन दिल्यामुळं थेट वित्तमंत्री महोदयांनी त्याची दखल घेतली आणि त्यांनी मुख्य महाप्रबंधक पर्यवेक्षक विभाग, भारतीय रिझर्व्ह बँक, केंद्रीय कार्यालय मुंबई यांच्याशी पत्रव्यवहार केला व जी काही मागणी आहे, आपण जे निवेदन दिलं आपल्याला ते मागं जोडलेलं आहे ते निवेदन आणि मंत्री महोदयांनी जे RBI.